हा पाहिजे बरं का भाऊ आपला.
घ्या, आतीच हसणं झालं. हे थोड्या वेळात फुगडी खेळणार आहेत दोघं, हे तू बघतच बसणार.
नुसतं बघत बस.
हे आज आमची शूट लोकेशन आहे ना, आज तिकडे तिकडं माझे शूट चालू आहे. सो आता तिकडलं शूट झाल्यानंतर मग थोडे काही मोठं ते झाल्यानंतर मग आजचं शूट संपेल आणि मग आजचा पूर्ण तीन दिवसाचा आमचा शूटचं शेड्यूल सगळं संपेल. आणि हा त्याच्यामधला एक कॅरेक्टर आहे राज, हा विलन कॅरेक्टर आहे. <laughs> आणि आम्ही इथं बघून त्यांचे सीन बघतोय. सो आता हा सीन झाल्यानंतर कॅफेत थोडे दोन तीन सीन आहेत, त्याच्यानंतर मग आजचं पूर्ण शूट संपेल.
लय महाग, पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार.
मस्त यार, ऍक्टिव्ह आणि आलं.
व्हिडिओ काढायचा इकडे.
<laughs> पळाला. कुठे गेला? लपला.
बोलू आपलं बोलू बोलू.
कुठे गेलं?
त्याला माहित आहे धरलं, त्याला आत टाकलं ना लवकर सोडत.
हा, म्हणून तो मस्त फिरतोय. <laughs> बोलो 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 बोलो. हे बघ इकडे, हे बघ इकडे, हे बघ तिकडे आलं. पळ पळ पकड पकड पकड, अरे पकड. <laughs> हे बघ तिकडे गेलं, ते बघ तिकडे समोर आहे बघ, हे बघ बघ बघ, हे बघ समोर आहे बघ, ते बघ ते बघ ते बघ तिकडे.
सायकल घेऊन पळ ना त्याच्या मागे.
हा बघ आलं, त्याच्याकडे येतंय बघ ना. <laughs> त्याच्याकडे येतंय, त्याच्याकडे येतंय. <laughs> आला आलंय काय, त्याच्याकडे जातोय रे तो. एकटा गेला की त्याच्याकडे जाईल बघ. <laughs> आ
गाणी लावा, गाणी ट्रॅक्टरला.
ती गाणी लावा, ती गाणी लावा, ती
ए दिसत नाही रे.
गा ती गाणी लावा, ती
टिप्पर चालवा. काय काढणार?
ती गाणी लावा, ती गाणी लावा.
टिप्परवर बसवायला दोघांना वर टिप्परवर एक सुटाय रे का ट्रॅक्टरवर बसू? हा, ट्रॅक्टरवर नांगरावर बसू.
फुल गावाकडं
हा पाहिजे बरं का भाऊ आपला.
घ्या. आतीच हसणं झालं. हे थोड्या वेळात फुगडी खेळणार आहेत दोघं, हे तू बघतच बसणार.
नुसतं बघत बस.
चेतन ह्या साईडला आहे, चेतन इकडे इकडे.
ऍक्शन.
भाऊ थोडा हस बरं का तू पण.
हा हास. हे गायबच, त्याला दिसलंच नाही. <laughs> ए हे मस्त खेळत ते.
Ready, one two three.
हा ऍक्शन. त्याच्यावर टाक. मस्त आमचं शूट वगैरे झालं संपलं आणि आज पुण्याला बऱ्याच दिवसांनी म्हणजे साधारणपणे एक वर्षानंतर मी एस टीने चाललो आहे, बसनी चाललो आहे. Maharashtra M S R T C. आणि खूप मस्त बस आहे. पूर्वी जेव्हा जायचो ना अशा खडखड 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 वाजायच्या, तर आज एकदम मस्त आहे. सीट पण अगदी अगदी अगदीच कम्फर्टेबल आहे. मस्त सीट, सीट पण मस्त कम्फर्टेबल आहे. ॲडजस्टमेंट आहे, चार्जर आहे. सो हा मस्त याचा बाहेर कसा आनंद पण येतोय थांबू आपल्याला. मस्त असा व्ह्यू आहे इकडे. मस्त आजी आजोबा बसलेत ते. मस्त छान बस आहे, रिलॅक्समध्ये, काही टेन्शन नाही. मस्त अशी छान बस आहे. आणि आज याच बसने आम्ही चाललोय सांगोला टू <coughs> पुणे, कारण की बरेच दिवस इकडे बाहेर होतो, त्यामुळे सर्दी झाली, थोडीशी तब्येत बिघडली. पण आज निघालोय. आणि विशेष म्हणजे आम्ही इकडून निघालोय सांगोला, म्हणजे सांगोल्यानंतर जो पालखीचा मार्ग असतो त्या मार्गाने चाललो.
त्याच्यामुळे मी जेव्हा पालखीला यायचो ना तेव्हा हा रोड होता, त्याच्यामुळे थोडा ओळखीचा, त्याच्यामुळे भारी वाटतं. बघूयात आता कुठे कुठे. तर आता आम्ही सांगोल्यामधून माळशिरसला थांबलो, आता माहित नाही कुठे कधी थांबतोय. I think Natepute नातेपुतेला थांबतोय. तर प्रत्येक ठिकाणून हायवेवरून गाडी आतमध्ये जाते माळशिरस, आता नातेपुते, अजून माहिती नाही फलटण वगैरे इकडून सगळीकडून जाईल. सो बघूयात बस जर्नी आजची कशी होती. हिरवा आहे.